फ्रेंड्स, आता मी चालली आहे मालाड वेस्टच्या डीमार्टला. छोटं मोठं सामान घ्यायचं आहे. अवनीची वॉटर बॉटल खराब झाली आहे, त्याचा क्लिप तुटला आहे, तर पाणी थोडंसं लिकेज होतं, तर तिला अल्टरनेट बॉटल दिली, पण तिला प्रॉपर बॉटल घ्यायची आहे. आणि आणखीन काही छोट्या मोठ्या वस्तू जर तिथे वाटल्या गरजेच्या, तसं पण डीमार्टला गेल्यावर बिल होतं जास्त, पण आपण ठेवावी जर गरज नसेल सध्या तर, आणि नेक्स्ट टाईम घेऊया असं म्हणायचं का, ती बरोबर खाली ठेवली जाते. तर आता मी पोहोचते मालाड वेस्टच्या डीमार्टला. ते खूप मोठं डीमार्ट आहे. तर पहिलं नटराज मार्केटला थोडंसं राऊंड मारते. अवनी अस्मीला नाईट ड्रेस घ्यायचा आहे, तर नाईट ड्रेस तिथे नेहमी मी तिथेच घेते आणि खूपच छान असे मिळतात. तर चला जाऊया आधी नटराज मार्केटमध्ये, नंतर डीमार्टला. नटराज मार्केटमध्ये एंट्री करण्याआधीच सुंदर अशी फुलं बघून मन प्रसन्न होऊन जातं. थोडा वेळ तरी 5 मिनटं तिथे थांबून सगळ्या फुलांचा नजारा बघावा अशी इच्छा होते. तर फ्रेंड्स, आता मी ऑटोने आली स्टेशनवरून. 15 रुपीज शेअरिंग ऑटो आहे आणि इथे मेट्रो स्टेशन पण आहे मालाड वेस्टचं. त्याच्यासमोरच डीमार्ट आहे. ह्याच्या पुढेच माझं ऑफिस आहे. तर ऑफिसचे दिवस आठवत आहेत. वेळ मिळाला तर मी भेटून येईन कलिग्सना, ते नंतर बघू. तर आता मी डीमार्ट जवळ पोहोचली आहे, जाते डीमार्टमध्ये. तर तुम्ही पाहिलं, मी रोडच्या लेफ्ट साईडला होती आणि मला जायचं आहे अपोजिट साईडला. तर हाच वे आहे, मला एस्केलेटरने किंवा स्टेप्सने जाऊन त्या बाजूला जावं लागेल. तर फ्रेंड्स, आता मी पोहोचली आहे डीमार्टमध्ये. मी माझ्या गरजेच्या काही वस्तू आणि बरेचसे बिस्किट्स घेतले. बिस्किट्स म्हणजे हे मारी बिस्किट्स आता सध्या आम्ही आणतोय.
आणि इथे नारळ आता मी तुम्हाला दाखवते बघा. 23 रुपीजनी केवढा मोठा नारळ आहे. खरंच खूप छान आणि मोठा नारळ आहे हा, 23 रुपयाच्या मानाने. आणि मला ड्रायफ्रूट्स घ्यायचे होते बरेचसे, तर सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स इथे ऑफरमध्ये होते आणि क्वालिटी पण छान होती, त्यामुळे मी ड्रायफ्रूट्स इथे घेतलेत सगळे. फ्रेंड्स, मी इथे चिया सीड्स पण पाहिल्या. फर्स्ट टाईम मी डीमार्टमध्ये चिया सीड्स घेतल्यात, नाहीतर नॉर्मली जनरल स्टोर्समध्येच घेते. खूप फायदेशीर असतात त्या हेल्थसाठी.
फ्रेंड्स, हे बघा, अवनीसाठी मी बॉटल बघितल्या, दाखवते तुम्हाला. ही मस्त बॉटल आहे, याची प्राईज आहे 149. ही एक आहे 199 आणि ही 180, 179. तिन्ही पण बॉटल खूप छान आहे, मला ही जास्त आवडली. आणि मी आवळे चिरले त्यामुळे हात असे झाले. कुठली तरी एक बॉटल सिलेक्ट करायची आता.
टेस्टी अशी रेसिपी बनवल्यानंतर सर्व करण्यासाठी इथे सुंदर प्लेट्स होत्या, त्या मला खूप आवडल्या. अवनीच्या बड्डेसाठी मी इथे कॅप्स पण घेतल्या.
तर फ्रेंड्स, आता फायनली मी शॉपिंग संपवून बाहेर आली आहे आणि माझ्या 2 पिशव्या झाल्या. एक मी आणली होती आणि एक एक्स्ट्रा घ्यावी लागली. तर ड्रायफ्रूट्स सगळे घेतले, तूप घेतलं आणि छोटं मोठं सामान घेतलंय. आता मी नटराज मार्केटला शॉपिंग करू आता की नंतर येऊ हा विचार करते, कारण ऑलरेडी 2 बॅग्स आहेत माझ्याकडे आणि आता 5 वाजलेत, त्यामुळे मार्केटमध्ये गर्दीसुद्धा असेल. तर let see, स्टेशनला पोहोचल्यावर ठरवते आता काय करायचं ते. आता मी ऑटोमध्ये बसली आहे, मला ऑटो मिळाली आणि तिथून मी दुसरी ऑटो करणार आहे. तर आता माझा अजिबात मूड नाही आहे नटराजमध्ये जाण्यासाठी, कारण नटराजमध्ये जाताना आधीच हातात पिशव्या असेल तर छान असं काय काय बघायला मिळत नाही, फिरायला मिळत नाही. तर नंतर मी पुन्हा येईल तेव्हा शॉपिंग करू आपण नटराज मार्केटमध्ये. मला नटराजमध्ये जास्त काही नाही घ्यायचंय, फक्त नाईट ड्रेसच मेन आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त काही आवडलं तर फिरायचं. पण नाईट ड्रेस घेण्यासाठी एक दिवस पुन्हा संध्याकाळी यावंच लागेल. तर पुन्हा आपण भेटूया. हॅलो फ्रेंड्स, डीमार्टची शॉपिंग झाली, त्या दिवशी मी दमली म्हणून घरी गेली. तर आता 2 दिवसाच्या गॅप नंतर मी पुन्हा आली आहे नटराजला. तर संध्याकाळचे वाजलेत 5, छान फ्रेश वाटतंय. म्हणजे मी साधारण 4:30लाच निघाले की लवकर गेलं तर गर्दी कमी मिळेल आणि जास्त काही घ्यायचं नाही आहे, फक्त नाईट ड्रेस घ्यायचे. पण जमलं तर मार्केट फिरेन, थोडासा टाइमपास. तर बघूया आपण नाईट ड्रेस छान असते क्वालिटी. ऑलमोस्ट
म्हणजे जसं घेऊ तसं 200, 250, पण 200च्या रेंज पण खूप छान असतात. तर चला आपण घेऊया. तर फ्रेंड्स हे बघा, हा अस्मीसाठी, हा अवनीसाठी बघते मी.
इसका ऊपर है, लेकिन बोल रहा है 4000.
कलर एकदम छान आहे. आणि अवनीसाठी हा बघितला आहे, अस्मीसाठी हा मिळाला आहे मला साईजमध्ये, अजून बघतायत ते. तर फ्रेंड्स मी घरी आली, दमाईला झालं भरपूर आणि मस्त चहा घेतला कडक. आणि आता दाखवते मी 3 नाईट ड्रेस घेतले आणि थोडीशी माझी शॉपिंग केली. तर बघूया आपण. किती क्यूट आहे बघा ना, व्हाईट आहे आणि मस्त स्मॉल असे प्रिंट्स आहेत त्याच्यावरती, रेनबो आहे, टर्टल आहे, खूप छान छान आहेत. तर खूप क्यूट वाटलं मला. शॉर्ट स्लीव्ज होते पण मला ह्याचं एकदम डिसेंट असं सोबर लुक आवडलं म्हणून मी घेतलं. <clears throat> हा फुल स्लीव्ज आहे, हे दोन्ही अस्मीचे आहेत, 1 अँड 2, आणि हा अवनीचा आहे. आणि कापड एवढं सॉफ्ट आहे, म्हणजे ह्याची प्राईस आहे 200, पण 200च्या मानाने तुम्हीही जर क्वालिटी बघितलीत यूज करून तर 200 वर्थ आहे. म्हणजे वर्ष ते 1.5 वर्ष ह्या ड्रेसमध्ये इझिली निघून जातं आणि खूप छान असतात. रात्रीचे कपडे चेंज करून फ्रेश वाटतं मुलांना. आणि यासोबतच मी 26 जानेवारीची पूजा आहे तर त्यासाठी अवनीला मेहंदीचा कोन घेतला आहे. अवनीला मेहंदी काढायला खूप आवडतं तर हा कोन आणला आहे. आणि नटराज मार्केटला गेली आहे तर थोडीशी शॉपिंग झालीच पाहिजे, तर मी हे लायनर घेतलं आहे. जास्त कॉस्टली मी घेत नाही कारण मी ओकेजनलीच वापरते, मग ते ड्राय होऊन जातं, सुकून जातं, वेस्ट होतं. तर आपण हे असं साधं घेतलं आणि एखाद वेळेला वापरलं तरी पण काही फरक पडत नाही, मग ते सुकून गेलं तरी. तर हे मी ADSचं आयलायनर घेतलं आहे, वॉटरप्रूफ आहे. आणि या 2 लिपस्टिक घेतल्यात मी, शेड मला खूपच आवडला. हे पहा, हे 2 शेड्स आहेत, म्हणजे जसं कवर आहे त्याप्रमाणेच ते शेड आहेत. खूप छान आहे ते शेड, मी तिथे ट्राय करून बघितले, तुम्हाला दिसत असतील. त्या फ्रेंड्स माझी ही शॉपिंग झालेली आहे डीमार्ट नंतर नटराज मार्केट.
तर मित्रांनो, आईनी आम्हाला न्यू नाईट ड्रेस आणलाय. हा बघा अस्मीचा नाईट ड्रेस. अस्मी नीट येऊ नको. हा आहे अस्मीचा नाईट ड्रेस. अस्मी सेम ह्याच्यात डॉक्टर दिसते हा मला.
आणि माझ्याकडे ना आणि मित्रांनो ना माझ्याकडे ना फोनवर नाईट ड्रेस आहे.
फुल आलाय.
फुल आहे त्याच्यावर. अरे पण त्याच्यावर तर मला कॅमल दिसतोय, एलिफंट दिसतोय, टर्टल आहे.
नाही, टर्टल नाही,
अरे आता जो पप्पाने घातलेला तो.
झेब्रा पण आहे.
फ्रेंड्स, मी तुम्हाला डॉक्टर दिसते ना, तुम्ही माझ्याकडे एक्सप्रेशन कराय ना.
तर मित्रांनो काय ना, आता तुम्हाला माझे डोळे थोडेसे लाल दिसत असतील, कारण काय ना ही पांढरी बाजूला बसली आहे ना, तिने काय केलं माहिती आहे, मगाशी तिने माझी कळ काढली आणि ना मला ओरडा खायला लागला, म्हणून मी रडली, म्हणून थोडेसे माझे लाल झाले डोळे. कसं वाटलं?
काय कळ काढली ताईची?
ही ना डॉक्टर बनली आणि मला वाटतं की मी नर्स.
आणि असं वाटतंय की आम्ही दोघांना खेळणं दिसतोय.
हा. तर मित्रांनो आता ही आमची मस्ती अशी चालूच राहणार रात्री. त्या दिवशी एक व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आमची घोड्या घोड्याची मस्ती. तर ती आता आम्ही ही मस्ती चालू असते रोज. तर आता आम्ही झोपतो, मस्ती करतो आणि मग झोपतो. आता मी हिला तोपर्यंत बाय बाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हिला जोडणार आहे. Good night, bye bye.
Good night, bye bye.